सुंदर अशी गाडी पाहिली. ज्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला होता, दोघांनी संगनमत कर केला आणि एक गाडी फायनलला पाहिली. सुंदर अशी गाडी पाहिली. मारुती बर्वे यांच्या ठिकाणी बलमा पाला, दुर्गा भोपेकरांचा थैमान पाला आणि जी गाडी पाहिली नाही साव्याबा पळस मंडळकरांचा आदत किंग माऊली आणि शर्यत दैवत गोयकर लोरंद, त्याबरोबर शरद शेठ गोयकर लोरंद यांच्या ठिकाणी सुंदर बलमा, थैमान, माऊली आणि सुंदर. आजच्या शांतीदास केसरी भव्य आणि दिव्य अशा गोखलेकरांच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी.
वाडी या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. शौर्य शरद शेठ माने, देवी किंडी, थैमान ग्रुप साखरवाडी यांच्या या ठिकाणी बावऱ्याच्या तालमीतला बारका या ठिकाणी छोटा बावऱ्या पाला आणि तिथला ऋतिक शेठ दगडे पाटील लिंबू, प्रशांत भैया रिटे करंजेपूल, बाजीराव दसगट करंजेपूल यांचा सुंदर पाला. सुंदर आणि छोटा बावऱ्या आजच्या शांतीदास केसरी भव्य आणि दिव्य अशा दुसऱ्या पर्वातील आठ नंबरचे मानकरी.
आज गाणेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. करे ड्रायव्हर शिरसवडी, शिरसवडीकरांचा अजून सुद्धा नाव चालवतोय असा शिरसवडीकरांचा चंद्रपाला आणि ते तुला भैयामध्ये ऋषीमध्ये वाटा निंबाळकरांचा माऊली पाला. माऊली आणि चंदर आजच्या भव्य आणि दिव्य अशा शांतीदास केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील सात नंबरचे मानकरी ठरले.
गोपीकरांच्या
सुंदर अशी गाडी पाहिली. ज्या सेमी पाच मध्ये या ठिकाणी सामना झाला होता आणि संगनमत करून एकच गाडी पाहिली. फायनलला जी गाडी पाहिली ती गाडी आहे अनुजा रीतिरामा शिवाय हडपसर यांच्या या ठिकाणी छोटा बावऱ्या पाला आणि त्याच्या जोडीला जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर पाला. आणि जी गाडी पाहिली नाही ती गाडी आहे बादशाह ग्रुप दुधेबाई मोरे ड्रायव्हर यांच्या या ठिकाणी भंगार आणि तुला सोयरा विनोदाप्पा लिंबोरे, शांताराम दादा गोळे नारायणपूर यांचा बाजीराव बाजीराव भोंगा. सुंदर आणि पावऱ्या आजच्या भव्य दिव्य अशा शांतीदास केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील सहा नंबरचे मानकरी.
गोपीकरांच्या गोपीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न योगेश शेठ शिंदे माळवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला. मैदानातील चार नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी बिरसा प्रसन्न पिंटू शेठ मुळक होडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला. गोखळीकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी श्री खरानाथ प्रसन्न धनंजय रायते, अजय डांगे गुरसाळे वाघेरी, शंकर हरण्या ग्रुप गुरसाळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर
शांतीदास केसरी दोन हजार पंचवीस या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी एकविरा प्रसन्न महाराष्ट्र केसरी बलवान सोन्या ड्रायव्हर रामूस्वारी बलवान कुमार चव्हाण रामूस्वारी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
दोन नंबरचे मानकरी ठरले.
सद्गुरू श्री शांती.
शांतिदास महाराज केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान आणि आजच्या या गोखळीकरांच्या मैदानातील शांतीदास केसरी किताबाचा मान पटकवला आणि एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी कैलासवासी रणजित सर निंबाळकर फलटण, जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.